शिवीगाळ, मारहाण व जीवे मारण्याची धमकी, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. दिनांक 1 जून रोजी दुपारी 4 वाजता वाघवाडी येथील शेतीच्या बांधावरून वाद होऊन झालेल्या झटापटीत एकास मारहाण करण्यात आली असून महिलेसह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संतोष देवराव वाघ, वय 45, व्यवसाय शेती, राहणार वाघवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांनी सोनई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे की त्यांचे चुलत पुतणे अमर बद्रीनाथ वाघ आणि त्याची आई लालावंती वाघ, दोघेही राहणार वाघवाडी, हे शेतीच्या सामायिक बांधावर कोरकाम करत होते. संतोष वाघ यांनी हे काम थांबवण्याचा आग्रह केल्यावर अमर वाघ याने त्यांना कुदळीच्या लाकडी दांड्याने हातावर मारहाण केली. यावेळी त्यांची पत्नी मीना, मुलगा कार्तिक व मुलगी स्नेहल यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान, अशोक सुखदेव वाघ, राहणार फत्तेपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर हा देखील घटनास्थळी आला व त्यानेही मारहाण, शिवीगाळ करत जीव मारण्याची धमकी दिली. जखमींना प्रथम सोनई येथील सरकारी रुग्णालयात तर नंतर पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल, जिल्हा अहिल्यानगर येथे हलविण्यात आले. या प्रकरणी अमर वाघ, लालावंती वाघ व अशोक वाघ या तिघांविरुद्ध संबंधित भारतीय दंड विधानातील IPC कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.